स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे महानाट्याचे संस्कृती फाउंडेशनतर्फे नंदुरबार येथे दहा ऑगस्ट रोजी आयोजन. दिनांक दहा ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते तीन व सायंकाळी सहा ते नऊ या दोन वेळात महानाट्याचे आयोजन. संस्कृती फाउंडेशन आयोजित स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे महानाट्य नंदुरबार येथे दिनांक दहा ऑगस्ट रोजी आयोजित होत असून समस्त महाराष्ट्राला नव्हे तर देशातील प्रत्येक नागरिकास छत्रपती शंभूराजे यांच्या जीवनातील संघर्ष, त्यांनी स्वराज्यासाठी दिलेले बलिदान या घटनांवर आधारित जिवंत देखावा असणारे भव्य महानाट्य आयोजित करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक समाज व समाजातील प्रत्येक घटक, शाळेतील शिक्षक तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचावा या उद्देशाने श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह नंदुरबार या ठिकाणी दिनांक दहा ऑगस्ट रोजी महानाट्याचे आयोजन करण्यात येत आहे. तसेच या महानाट्य निमित्ताने मिळणाऱ्या आर्थिक मदतीतून जी रक्कम जमा होईल त्या रकमेतून नंदुरबार जिल्ह्यातील ज्या गरजू विद्यार्थ्यांना कलाक्षेत्रात आवड आहे परंतु आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे कलाक्षेत्रात मागासलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी संस्कृती कला विद्यालय उभारण्यात येणार आहे. हा ऐतिहासिक कार्यक्रम पाहण्यासाठी सहकुटुंब उपस्थित राहावे अशी संस्कृती फाउंडेशन विनंती करत आहे. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
या कार्यक्रमाची भव्यता खूप मोठी आहे. खरं तर हा जिल्ह्याचा फाउंडेशनची इच्छा आहे, कारण बऱ्याच दिवसापासून मी मी शेअर करत असतो. मी रुपेश भाऊंना भेटलेलो, जोंधळे सरांना माझी संपूर्ण परिस्थिती माहिती आहे. मी बागले सरांशी बोलतो, बरेच बाकी बिराडे सर आहेत त्यांच्याशी मी बोलत असतो. सर्वांना माझी परिस्थिती माहिती आहे की सहजपणे प्रतिसाद मिळत नाही.
नाटक म्हणजे संभाजी महाराजांच्या विचारांना वंदन आणि त्यांच्या बलिदानांना आजच्या तरुणांपर्यंत पोहोचवण्याचा सेतू आहे. तरुण पिढी आपल्या इतिहासाशी जोडलेली असते. संस्कृती फाउंडेशन अंतर्गत आम्ही विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर असणारे, तसेच शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी कार्यशाळा, प्रेरणादायी व्याख्यान आणि सामाजिक उपक्रम. यामधून आमचा उद्देश एकच, एक जागरूक, संस्कारी आणि इतिहासवान असलेली पिढी घडवण्याचा. आमचा आगामी विशेष प्रकल्पाची घोषणा. छत्रपती संभाजी महाराजांनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मरक्षक संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते हर.
खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी निकेश राजपूत, संस्कृती फाउंडेशन सदस्य. अनेक दिवसापासून संस्कृती फाउंडेशन अनेक ऐतिहासिक महानाट्यांवरती काम करत आहे. या वर्षाचा कार्यक्रम हा नंदुरबार जिल्ह्यासाठी, नंदुरबार जिल्ह्यातील युवांसाठी, प्रत्येक सदस्यासाठी, प्रत्येक व्यक्ती असो, महिला असो, पुरुष असो, लहान मुलं असतील, या कार्यक्रम बघण्यासाठी हा सगळ्यात मोठा आव्हान संस्कृती फाउंडेशन करत आहे. कारण हा ऐतिहासिक कार्यक्रम हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित आहे. तीनशे कलाकारांना घेऊन नंदुरबारमध्ये दहा ऑगस्ट या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य होतं आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उर्वरित रक्कम खर्च काढून आपण जे काही कार्यक्रम करतोय ती रक्कम संस्कृती कला विद्यालयाला डोनेट होणार आहे. आणि ती ते संस्कृती कला विद्यालय ज्यांना कला क्षेत्रात आवड आहे, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नाही, वर्षभर त्या कलाकारांना घडवण्याचं काम संस्कृती फाउंडेशन करणार आहे. तर संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासींना, लोकांना माझं हे हात जोडून विनंती आहे की छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन, आपले छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांचा जीवनकाळ काय होता, हा संपूर्ण देखावा तुम्ही बघायला या. धन्यवाद.